Pawar Fadnavis आंची जवळीक वाढतेय का? कारण शरद Pawar यांनी देवेंद्र Fadnavis यांना फोन केलाय. भीमथडी जत्रेचं शरद Pawar यांच्याकडून Fadnavis आंना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहतोय महायुतीचा खूप मोठा विजय झालेला आहे आणि महाविकास आघाडीला पराभव पत्कराला लागला. यानंतर वारं काहीसं उलटं वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शरद Pawar आणि देवेंद्र Fadnavis यांची जवळीक आता यानंतर वाढतेय का असा सवाल उपस्थित होतोय. शरद Pawar यांनी देवेंद्र Fadnavis यांना फोन केलेला आहे. भीमथडी जत्रेचं निमंत्रण देण्यासाठी शरद Pawar यांनी देवेंद्र Fadnavis यांना फोन केलाय.